राज ठाकरेंचे वडील आणि ज्येष्ठ संगीतकार श्रीकांत ठाकरेंच्या नावानं पुण्यामध्ये स्टुडिओची उभारणी करण्यात आली आहे. त्याचं उद्घाटन Uddhav thackeray करणार आहेत. कात्रज भागामध्ये सरहद संस्थेकडून या स्टुडिओची उभारणी करण्यात आली आहे. श्रीकांत ठाकरे हे उद्धव ठाकरेंचे सख्खे काका आहेत. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू असतानाच हे अनोखं उद्घाटन आज होणार आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Anil parab यांची आज दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद होणार आहे. रामदास कदमांनी केलेल्या आरोपानंतर Anil parab काय बोलणार याकडे लक्ष लागलंय. बाळासाहेब ठाकरेंचा मृतदेह 2 दिवस मातोश्रीवर ठेवून त्यांच्या हाताचे ठसे घेतल्याचा आरोप रामदास कदमांनी दसरा मेळाव्यामधून केला होता. परतवाडा शहरामध्ये मुंबई, नागपूर आणि अमरावती ग्रामीण ब्रांच पथकानं मोठी कारवाई करत 13 जणांची आंतरराज्य टोळी ताब्यात घेतली आहे, ज्यामध्ये एक Lawrence bishnoi गँगचा सदस्य असल्याचा संशय मुंबई क्राईम ब्रांचला आहे. त्यामुळे त्याची कसून चौकशी सुरू आहे. या प्रकरणी अचलपूर मतदारसंघाचे भाजपा आमदार Praveen tayade यांनी गंभीर आरोप केले. तिन्ही ठिकाणच्या क्राईम ब्रांचची संयुक्त टीम तपास करत आहे आणि निश्चितच ही अतिशय गंभीर बाब आहे. हरियाणा इथल्या काही लोक येऊन प्रहारच्या माजी आमदाराच्या निकटवर्तीयाच्या घरी भाड्यानं राहतात, त्याचे कुठलेही आधार कार्ड घेतलं जात नाही, ही अत्यंत धक्कादायक बाब आहे. काही दिवसांपूर्वीच राकेश टिकैत इथं येऊन गेले आणि त्यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनासंदर्भात वक्तव्य केलं. त्याचा काही धागा जोडता येतो का हे देखील असा अंदाज आहे. एका प्रख्यात गँगचा सदस्य इतक्या तातडीनं या शहरामध्ये कशासाठी येतो याचा तपास क्राईम ब्रांच नक्कीच करेल असं आमदार Praveen tayade यांनी सांगितलंय.
जणांना मुंबई क्राईम ब्रांच, अमरावती आणि नागपूर क्राईम ब्रांचने ताब्यात घेतलेले, त्याची चौकशी सुरू आहे. आणि आमदार Praveen tayade जे अचलपूर मतदारसंघाचे, ते नुकतेच पोलीस स्टेशनमध्ये आले. आपल्यासोबत Praveen tayade स्वतः आहे. काय प्रकरण आहे नेमकं?
आता तिन्ही ठिकाणच्या संयुक्त टीम क्राईम ब्रँचची हे तपास करत आहे आणि निश्चितच ही बाब अतिशय धक्कादायक आहे की काही हरियाणातील काही लोक इथं वास्तव्यास येऊन एका प्रहारच्या पदाधिकाऱ्यांच्या म्हणजे निकटच्या माजी आमदाराच्या निकटच्या पदाधिकाऱ्याच्याकडे भाड्याने राहू शकतात आणि कोणता आधार कार्ड न बघता किंवा कुठलंही काही न करता, हे निश्चितच धक्कादायक आहे हरियाणाचे. आणि असं आता काही दिवसापूर्वीच राकेशजी टिकैत मतदारसंघात येऊन गेले आणि त्यांनी शेतकऱ्यांसंदर्भात एक आंदोलन वगैरे अशा प्रकारचं काहीतरी बोलले ते आणि त्यांचा नेमका धागा कुठे जुळतो का किंवा अजूनही काही कार्यकर्ते किंवा काही नेते हे पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर आले की नाही आले, हाही एक अंदाज आहे. आणि एवढं सोपं नाही आहे आता की याचा अंदाज लावणं सध्या ते त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. निश्चितच काहीतरी बाहेर पडेल, कारण एका प्रख्यात गँगचा एक सभासद या परतवाड्यासारख्या शहरात इथे तातडीनं कशासाठी येतोय आणि त्याच्यामुळं क्राईम ब्रँच पुढील तपास करेल.
आपल्याकडून काही कोणी तक्रार दिलेली भाजपकडून?
आताच तक्रार दिलेली आहे. भाजपचे शहराध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे मुरलीभाऊ माकोडे.
काय काय म्हटलं तक्रार?
तक्रारीत हे जे बोललो आहे मी ते त्यांनीच त्यात पूर्ण वर्णन आहे त्याच्यात की हा संबंध तर नाही ना, आणि पराभवाची मानसिकता किंवा नेपाळसारखी परिस्थिती म्हणावं किंवा हे करून अंधाधुंद काही होऊ शकते काय, किंवा अजून कोणासाठी कोणा काही सुपारी टीप वगैरे आहे का, याचासुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे.
अच्छा, हे
कारण या छोट्याशा शहरात आणि शांतिप्रिय शहरात काही वादंग माजल्या जाऊ शकतो का, काही दंगल होऊ शकते का किंवा अजून काही.
काल नवरात्री होती,
आणि कालचा नवरात्रीचा दिवस होता, रावणाचं दहन झालं, दसरा होता, तर त्याच्यामुळं या विशेष मोहिमेला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
दसरा होता.
निश्चितच काहीतरी निघेल असं मला वाटते.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद अद्याप कायम आहे. मराठा आरक्षणाच्या जीआरवरून ओबीसी नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान आज मुंबईमध्ये मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत ओबीसी नेत्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. आज होणाऱ्या ओबीसींच्या बैठकीला राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे जाणार नाहीयेत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष या नात्याने डॉक्टर बबनराव तायवाडे यांना ओबीसी समाजाच्या बैठकीला सरकारकडून बोलावलं गेलं होतं. मात्र सकल ओबीसी महामोर्चानं मराठा समाजाच्या आरक्षणाच्या जीआर नंतर ओबीसींचा कुठलाही नुकसान होत नाही अशी रोखठोक भूमिका घेणाऱ्या तायवाडेंना बैठकीमध्ये बोलावल्यामुळे नाराजी व्यक्त केली होती आणि तायवाडे बैठकीत येत आहेत म्हणून आम्ही आजच्या बैठकीला जाणार नाही अशी भूमिकाही घेतली होती. SEBC अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणावरती मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठासमोर आज सुनावणी होणार आहे. आरक्षणाच्या समर्थनार्थ त्याचबरोबर विरोधात दाखल झालेल्या याचिकांवर मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठासमोर सुनावणी सुरू असून आज पूर्ण दिवस यावरती सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती NJ जमादार आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे. वीज बिलात चुकीचा किंवा वाढीव भार नोंद झाल्यानं अनेक शेतकरी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेपासून वंचित आहेत. या पार्श्वभूमीवरती कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील वीज वापर करणाऱ्या शेतकऱ्यांच्या वीज मोटारीची तपासणी केली. या तपासणीमधून बळीराजा मोफत योजनेमुळे या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचं दिसून आलं. त्यामुळे या शेतकऱ्यांनी महावितरणाचे अधिकारी आल्यानंतर त्यांना सहकार्य करून या योजनेचा लाभ घेण्याचं आवाहन हे मंत्री प्रकाश आंबेडकर यांनी केलंय.
कोल्हापूर आणि सांगली विभागातील सर्व शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष मोटारींच्या एकूण जो काय वापर, वीज वापर केला जातो त्याची तपासणी केली आणि त्यानंतर असं लक्षात आलं की 10,000 शेतकरी, त्यातले 6,000 शेतकरी हे कोल्हापुरातले आहेत आणि सांगलीतले साधारणतः 3 ते 4,000 शेतकरी आहेत, की या 10,000 शेतकऱ्यांना सुद्धा 7.5 HP पर्यंत त्याचा प्रत्यक्ष वापर असल्यामुळे याचा लाभ होऊ शकतो. त्याबद्दलची निर्देश MSEBच्या अधिकाऱ्यांनी दिलेले आहेत.
परभणीतील मनसेचे पदाधिकारी श्रीनिवास लाहोटी हे शासकीय कार्यालयामधील एसी काढण्याचं आंदोलन करतायत. मागच्या महिनाभरापासून परभणी जिल्ह्यातील 3 शासकीय कार्यालयांमधील 4 एसी या कार्यकर्त्यांनी प्रशासकीय यंत्रणेस काढण्यास भाग पाडलंय. जर तुम्ही शेतकऱ्यांना 24 तास वीज देऊ शकत नाही तर शासकीय कार्यालयामध्ये अनधिकृत एसी लावू शकत नाही असं म्हणणं या मनसे पदाधिकाऱ्यांचं आहे. त्यांनी परभणीतील जिल्हा परिषद अर्थ विभाग, जिल्हा जात पडताळणी विभाग आणि आणखी एक विभाग अशा 3 कार्यालयातील 4 एसी काढायला भाग पाडलंय. यापुढे हा लढा असाच सुरू ठेवणार असल्याचं मनसे पदाधिकारी श्रीनिवास लाहोटी यांनी स्पष्ट केलंय. कल्याण डोंबिवलीमधील महारेरा घोटाळ्यातील 65 इमारतींच्या बिल्डर्सना ईडीची नोटीस आल्याचा दावा ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केलाय. फसवणूक करणाऱ्या बिल्डर्स विरोधात रहिवाशांनी कारवाई करण्याची मागणी लावून धरलेली आहे. दरम्यान ईडीच्या कारवाईमुळे बिल्डर्सचे धाबे दणाणलेले असून आपल्यावरती कारवाई टाळण्यासाठी त्यांची धावपळ सुरू असल्याचा दीपेश म्हात्रे यांनी सांगितलेलं आहे.
सरकारकडनं चांगलं पाऊल उचललं गेलं आहे. फक्त आमची एवढीच मागणी आहे, या 65 इमारतीमधील रहिवासी जे राहणारे रहिवासी आहेत यांची फसवणूक झालेली आहे, यांना विक्टीम सारखं ट्रीट केलं गेलं पाहिजे. यांची फसवणूक झालेली आहे, यांना विक्टीम सारखं ट्रीट केलं गेलं तरच या बिल्डिंग सगळ्या वाचू शकतील. आणि सरकारला माझी विनंती आहे की यांची फसवणूक झाली आहे, या लोकांना फसवले गेलं आहे, या लोकांना वाचवण्यासाठी सरकारने सर्वतोपरी प्रयत्न करावे अशी माझी त्यांना विनंती आहे.
शेकापचे माजी आमदार विवेक पाटील यांची पनवेलमधील पोसरी गावातील सुमारे 100 एकर जमीन महसूल विभागानं जाहीर नोटीसीनं लिलावात काढली. पनवेलचे उपविभागीय दंडाधिकारी पवन चांडक यांनी याबाबत वर्तमानपत्रामधून 51 करोड 33 लाख रुपये किंमत जाहीर केली आहे. कर्नाळा बँकेमध्ये 529 कोटींचा गैरव्यवहार माजी आमदार विवेक पाटील आणि संचालक मंडळातील सदस्यांनी केल्याचा ठपका हा त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला होता. बोगस कर्ज प्रकरण वाटपण्याप्रकरणी विवेक पाटील गेल्या 4 वर्षांपासून जेलमध्ये आहेत. सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या एका व्यापाऱ्याच्या घरामध्ये शिरून बनावट पिस्तूल आणि चाकूच्या धाकानं लुटमार करण्याचा प्रयत्न झालाय. यावेळी घरातील महिलांनी आरडाओरडा केल्यामुळे चोरट्यांनी घरामधून पलायन करताना जमावानं चोरट्यांना मारहाण केली. सांगली पोलिसांनी दोघा चोरांना अटक केली आहे, तर चोर घरात शिरताना सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. चोरट्यांनी पिस्तुलाचा धाक दाखवत चोरी करण्याचा प्रयत्न केलेला होता.
चंद्रपूर जिल्ह्यात एका अल्पवयीन मुलीनं महिला पोलीस अधिकाऱ्याच्या नावावर धमकावून 11 मुलांकडून 1,33,000 रुपये उकळल्याचा धक्कादायक प्रकार हा समोर आलाय. चिमूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणाऱ्या 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा हा प्रताप आहे. आरोपी अल्पवयीन मुलीची पीडित मुलासोबत ओळख होती. याच ओळखीचा गैरफायदा घेऊन अल्पवयीन मुलीनं पीडित मुलाकडून पैसे उकळले. पैसे न दिल्यास चिमूर पोलीस स्टेशन येथील कार्यालय पोलीस उपनिरीक्षक दीप्ती मरकाम यांच्या नावानं ही आरोपी मुलगी धमकी द्यायची. जळगावच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरला रुग्णाच्या नातेवाईकांनी मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मारहाण करणाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि रुग्णालयामध्ये उपचार करणाऱ्या डॉक्टरांना सुरक्षा पुरवण्याची मागणी ही डॉक्टरांच्या संघटनेकडून करण्यात आली आहे. 2 रुग्णांना घेऊन 4 ते 5 तरुण हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात घेऊन आलेले होते. यावेळी रुग्णाच्या नातेवाईकांनी आपल्यावर रुग्णावर तातडीनं उपचार करण्याचा आग्रह केला. यावेळी अन्य रुग्णांवरती उपचार सुरू असून ते पूर्ण झाल्यावर आपल्या रुग्णावरती उपचार केले जातील असं मारहाण झालेल्या डॉक्टर मोहित यांनी रुग्णाच्या नातेवाईकांना सांगितलं. यावेळी डॉक्टर आणि रुग्ण नातेवाईक यांच्यामध्ये हा वाद झाला.
फीमेल पेशेंट्स को लेके वो लोग आए थे, सब बेड पे लिए थे. मैंने एक पेशेंट और मोहित ने एक पेशेंट देखना चालू किया. उतने में वो लोग आपस में झगड़ा किए कि केस पेपर लेके आओ, ऐसा आपस में झगड़ा किए. तो हम उसने बोला कि है ना थोड़ा बाहर रुको और मतलब झगड़ा मत करो यहाँ पे करके. उतने में वो लोग तुरंत मोहित पे अटैक किए.
हे मुद्दा आम्ही म्हणजे आमच्या कॉलेज अथॉरिटीसोबत समोर ठेवला आहे की आम्हाला तिथे सिक्युरिटी फोर्स पाहिजे.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे मार्गावरती SRPF कॅम्पजवळ एक दुर्दैवी घटना घडली आहे. ट्रकच्या जोरदार धडकेमध्ये बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी तात्काळ वनविभागाला सूचना दिलेली असून पथक हे घटनास्थळी दाखल झालं. वनविभागानुसार या परिसरामध्ये बिबट्यांची हालचाल वाढली आहे आणि त्यामुळे वाहन चालकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. जळगाव शहराजवळील गिरणा नदीपात्रामध्ये देवी विसर्जन करताना 19 वर्षीय हितेश संतोष पाटील याचा बुडून मृत्यू झालाय. बांभोरी गावाजवळ सुरत रेल्वे पुलाजवळ घडलेली ही घटना आहे. विसर्जनानंतर तो पाण्यामध्ये तोल गेला आणि बुडाला. मित्रांनी मदतीसाठी आरडाओरडा केला, मात्र तो तेव्हापर्यंत वाहून गेलेला होता. महापालिका, महसूल विभाग, पोलीस आणि वन्यजीव संरक्षण संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी काल संध्याकाळपर्यंत शोध घेतलेला होता. मुंबईतील आरे पोलिसांनी एका 22 वर्षीय नृत्य प्रशिक्षक आणि इव्हेंट ऑर्गनायझरला 32 वर्षीय व्यावसायिक नृत्यांगनेवरती बलात्कार केल्याप्रकरणी अटक केली आहे. पीडिता ही अंधेरीमध्ये राहणारी असून चित्रपट आणि स्टेज शोमध्ये पार्श्वभूमी नृत्यांगना म्हणून काम करते. आरोपी मालाडचा रहिवासी असून सध्या तो न्यायालयीन कोठडीमध्ये आहे.
पुण्यातील लोणी काळभोरमध्ये दसऱ्याच्या निमित्तानं शस्त्रपूजन केल्यानंतर एका तरुणानं थेट हवेमध्ये गोळीबार केल्याचा व्हिडिओ समोर आलाय. अजिंक्य कड असं या तरुणाचं नाव असून या प्रकरणानं परिसरामध्ये खळबळ उडाली. पोलिसांकडून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ही सुरू असून वापरलेलं पिस्तूल हे परवानधारक आहे की नाही याचा तपास देखील सुरू आहे. बीड शहरातील दोन इंग्रजी माध्यमांच्या शाळेच्या प्राचार्य आणि शिक्षकांनी राजीनामा दिल्यानं एकच गोंधळ उडालाय. प्राचार्य आणि शिक्षकांच्या राजीनाम्याला विरोध करत पालकांनी गोंधळ घातला. दरम्यान या दोन्ही घटनांवरती शिक्षण अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली जाते. तर संस्थाचालकांच्या मनमानी कारभाराला कंटाळून प्राचार्य आणि शिक्षकांनी राजीनामा दिल्याची प्राथमिक माहिती ही समोर आली आहे. बीडमध्ये एका 4 महिन्यांच्या बाळाला बॅलरमध्ये टाकून वडिलांनी देखील गळफास घेतल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अमोल सोनवणे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. गेवराई तालुक्यातल्या तलवाडा येथील हा रहिवासी आहे. 4 वर्षांपूर्वी सोनवणे पती पत्नीचा वाद झाला. रागामधून अमोलनं हे कृत्य केल्याची माहिती समोर येते. याबाबतचा अधिक तपास हा सुरू आहे. एबीपी माझानं कोल्हापुरातील रस्त्यांची दुरावस्था दाखवल्यानंतर कोल्हापुरातील प्रशासन आणि आमदारांना जाग आली आहे. पालकमंत्री आणि आमदार राजेश क्षीरसागर यांनी रस्त्याच्या दुरावस्थेवरून अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. कंत्राटदार यांचे खिसे हे भरण्याचं काम पालिकेचे अधिकारी करत आहेत का, असा संतप्त सवाल राजेश क्षीरसागर यांनी केला आहे. कल्याणमध्ये नमाज पठणावरून दोन गटांमध्ये तुफान राडा झालाय. आनंदवाडी परिसरातील या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. शुक्रवार असल्यामुळे मशिदीमध्ये नमाज पठणासाठी मोठी गर्दी होती, त्यामुळे 2 वेळ नमाज पठण करण्यात येतं. यावेळी सूरज खान नावाचा तरुण आपला नंबर सोडून नमाज पठण करण्यासाठी पुढे जात असताना इतर काही तरुणांनी त्याला रोखलं. तेव्हा दोन गटांमध्ये राडा झाला. गुन्हेगारी पार्श्वभूमीवरती असलेल्या या तरुणांकडून एकमेकांना शिवीगाळ आणि हाणामारी देखील करण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. कोळसेवाडी पोलिसांकडून या घटनेचा तपास देखील सुरू आहे. निलेश घायवळ प्रकरणामध्ये पासपोर्ट कार्यालय देखील संशयाच्या भोवऱ्यामध्ये येण्याची शक्यता आहे, कारण निलेश घायवळला देण्यात आलेल्या तात्काळ पासपोर्टवरील पत्त्यावरती तो आढळून न आल्यामुळे नगरच्या कोतवाली पोलिसांनी not available असा रिपोर्ट पासपोर्ट कार्यालयाला दिलेला होता. त्यानंतर पासपोर्ट कार्यालयाकडून घायवळला नोटीस देण्यात आली. मात्र घायवळला त्या नोटीसला उत्तर न देता देखील त्याचा पासपोर्ट हा कायम राहिला. तब्बल 5 वर्ष पासपोर्ट कार्यालयानं त्यावरती कारवाई केलीच नाही. त्यानंतर यावर्षी एप्रिल महिन्यामध्ये निलेश घायवळनं या नोटीसला उत्तर दिलं. त्यानं दिलेलं उत्तर हे पासपोर्ट कार्यालयानं स्वीकारल्याचं दिसून येत आहे, कारण त्याच्यानंतर त्याच्यावरती कोणतीच कारवाई न होता तो युरोपला निघून गेलाय.
पुण्यातील गुरुवार पेठेतील 40 वर्ष जुन्या सराफी पेढीवरती झालेल्या तब्बल 70 किलो चांदीच्या चोरी प्रकरणी खडक पोलिसांना मोठं यश मिळालंय. या प्रकरणातील एक आरोपी उत्तर प्रदेशातून अटकेत घेतलेला असून त्याच्याकडून तब्बल 36 किलोपेक्षा अधिक चांदीही जप्त करण्यात आली आहे. चोरीनंतर आरोपीनं चांदी रेल्वेनं उत्तर प्रदेशला नेल्याचं उघड झालेलं असून इतर आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाजवळ मळगावजवळ अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये एका सांबराचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धडक झाल्यानंतर सांबर गंभीर जखमी झालेलं होतं. मात्र वन विभागाचं पथक हे घटनास्थळी पोहोचण्याआधीच त्याचा मृत्यू झाला. महामार्गावरती प्राण्यांच्या मृत्यूचं प्रमाण हे सध्या वाढलेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई देण्यासाठी, कर्जमाफी देण्यासाठी तसंच ऊसामधील प्रतिटन 15 रुपये कपातीचा निर्णय मागे घेण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचा शेवट हा जिल्हाधिकारी कार्यालयावरती करण्यात आला. मात्र निवेदन घेण्यासाठी कोणी न आल्यामुळे आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन देखील केलेलं होतं. बीड तालुक्यातील Kapil dharwadi गावाला मागील आठवड्यामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे मोठा धोका निर्माण झालाय. गावातील घरं, शाळा आणि रस्त्यांना मोठ्या प्रमाणावरती भेगा पडल्यानं ग्रामस्थ हे भयभीत आहेत.
बीड तालुक्यातील कपिलधारवाडी या ठिकाणी सततच्या पावसानं जे डोंगर कुशीमधलं असलेले गाव आहे त्याच गावामधली ही सध्याची परिस्थिती आहे. या ठिकाणी असलेले घरं असतील, रस्ता असेल तो पूर्णतः भेगा पडलेला पाहायला मिळतो आहे आणि त्यामुळे तिथले नागरिक जे आहेत ते भयभीत झालेले आहेत. मावशी, काय सध्याची परिस्थिती?
सध्या परिस्थिती म्हणजे आता खाया प्यायची सध्या पंचायत राहायची पंचायत आली, लोकांच्या तिथं पसारा उभा करून राहिलो पटांगणाला.
काय झालंय?
हे काय घराचं समजा बांधकाम पडलंय, सलाप खाली कोसळून आलंय, राहायला जागा नाही, जनावर ढोरं सारे त्याच्यातच मध्ये आहेत, पसारा असारा गुतलाय सारा मधीच.
तुमच्या घराला काय झालं?
आमच्या घरालाच ते का चिर पडली, समजा सलाप खाली लोंब काढलंय, चिरटलं, खसलंय घर पावसामुळं.
कशामुळे झालं?
हे गेल्या वर्षी पण आम्ही प्रस्ताव पाठवला होता पूर्ण हे करण्यासाठी, गाव स्थलांतर करण्यासाठी. तर ते प्रस्ताव आता बोराडे साहेबाला कॉल केला मी, म्हणले प्रस्ताव पाठवलेलाच आहे आम्ही मंत्रालयामध्ये तसाच आहे. ते आता तुम्ही आता पुढं चला, तुम्हाला मी दाखवतो. हे नष्ट होण्याची शक्यता आहे, कोणत्याही क्षणी नष्ट होऊ शकतंय पुरेपूर गाव. हा, तहसीलदार साहेब ते आता आलेले आहेत, आम्ही त्यांना दाखवलंय. ते बघा पुढं बघा ना, तिथं रस्ता ते असं फाकलाय एकदम. हा, घर पण असं छिद्र पडलेत, अशी लाईन इथून तर त्या मंदिरापर्यंत.
आता संपूर्ण गावाच्या बाजूने हे मोठं डोंगर जे आहे ते पाहायला मिळत आहे आणि याच डोंगर कुशीमध्ये हे कपिलधारवाडी हे गाव जे आहे ते वसलेलं आहे. मात्र जो सततचा पाऊस मुसळधार कोसळतोय, याच पावसामुळे या गावातले लोक जे आहेत ते भयभीत झालेले आहेत, कारण की या ठिकाणी जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये माळींसारखी देखील घटना घडू शकते असं चित्र जे आहे ते पाहायला मिळते आणि त्यामुळेच प्रशासनाने आता काहीतरी खबरदारी घ्यावी अशी मागणी जी आहे ते इथले नागरिक करतायत. कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह विकास माने, Abp majha, बीड.
रायगड जिल्ह्याचं श्रद्धास्थान आणि रोहा शहराचं ग्रामदैवत श्री धावीर महाराजांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. यावेळी रायगड पोलिसांच्या वतीनं रोहा पोलीस निरीक्षक मारुती पाटील आणि पथकानं श्री धावीर महाराजांना सशस्त्र मानवंदना दिली. शासकीय सलामी दिली जाणाऱ्या मंदिरांपैकी धावीर महाराज मंदिर हे रोहा शहराचं ग्रामदैवत आहे. हा सलामी सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मंदिरामध्ये प्रचंड गर्दी केली होती. या सोहळ्याला खासदार सुनील तटकरे यांच्यासह अदिती तटकरे आणि सर्वपक्षीय नेते हे देखील हजर होते. अखिल चंदनवाडी गणेशोत्सव मंडळातर्फे मराठवाडा पूरग्रस्तांना मदत देण्यात आली आहे. 1000 किलो तांदूळ, 1500 किलो गव्हासह साखर, तेल आणि शालेय वस्तू, त्याचबरोबर औषधांचं सहाय्य करण्यात आलेलं आहे. परिसरातील अन्य गणेशोत्सव मंडळांकडून देखील मदतीचा हात देण्यात आला आहे. बारामती परिसरातील पूरग्रस्तांसाठी जेजुरी देवस्थान ट्रस्टनं मदतीचा हात पुढे करत 1 कोटी 11 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. यामधील 51 लाख रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देण्यात येणार असून उर्वरित चक्क वस्तू ह्या स्वरूपामध्ये पूरग्रस्तांना दिल्या जाणार आहेत. देवस्थान ट्रस्टचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे यांनी याबाबत माहिती दिली आहे.
प्राथमिक अंदाज आहे की 4-4.5 लाख हेक्टरचा नुकसान झालेलं आहे, पण एक्झॅक्ट आकडे ते सगळे पंचनामा झाल्यानंतरच आम्हाला समजेल. 8 ऑक्टोबरपर्यंत, 8 ते 9 ऑक्टोबरपर्यंत सगळे आम्ही पंचनामा शेतीचे करून घेऊ. पीकचं नुकसान तर झालंच आहे. बरेच ठिकाणी माती, शेती सगळी जमीनवर खडून गेली आहे. आता पिकाचे जे पंचनामा करायचे ते पण आम्ही करणार.
सोलापूर जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थितीची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी थेट ट्रॅक्टरमधून गावागावामध्ये जाऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. माढा तालुक्यातील उंदरगाव आणि केवड वाकाव या पूरग्रस्त भागामध्ये प्रत्यक्ष पाहणी करत त्यांनी शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. जिल्ह्यातील नुकसानग्रस्त 88 गावातील पंचनामे हे 9 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण होणार असल्याची माहिती यावेळी दिलेली आहे. यासोबतच पूरबाधितांना तातडीनं रोख मदत, धान्य आणि चारा पुरवठा देखील सुरू असल्याचं प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलं. मुंबईतील धारावीच्या शाळेत विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी इली नावाची रोबो हत्तीण आणण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय आणि छत्रपती शिवाजीराजे विद्यालय या दोन शाळांमधील विद्यार्थ्यांनी इली रोबीण हत्तीचं मोठ्या उत्साहामध्ये स्वागत केलं. इली हत्तीण ही जिवंत हत्तीणीप्रमाणे दिसणारी असून तिचे बारीक डोळे, सतत हलणारे कान, सोंड आणि स्पर्श केल्यानंतर थरथरणारी तिची त्वचा ही या हत्तीणीची वैशिष्ट्ये आहेत. अमेरिकेत तयार करण्यात आलेली ही हत्तीण सध्या आशिया खंडाच्या दौऱ्यावरती आहे.
शुक्रवारी रात्री 11 वाजता CSMT वरून पनवेलकडे जाणाऱ्या लोकलच्या मोटरमनला अचानक अस्वस्थ वाटू लागल्यामुळे मोटरमननं प्रसंगावधान दाखवत बेलापूर रेल्वे स्टेशनवरती ही लोकल रोखून थांबवली. यामुळे मोठी दुर्घटनाही टळली. यानंतर मोटारमनला CBD इथल्या खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. सध्या मोटरमनची प्रकृती ही स्थिर आहे. मात्र घटनेमुळे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते पनवेल या मार्गावरील रेल्वे सेवा ह्या काही काळांसाठी विस्कळीत झालेली होती. मोटारमननं अस्वस्थता वाटू लागल्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी विचार करून ही गाडी थांबवली होती. सांगलीतील शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते शरद लाड यांचा भाजप प्रवेश निश्चित झालाय. शरद लाड हे पुणे विभाग पदवीधरचे आमदार अरुण अण्णा लाड यांचे सुपुत्र आहेत. येत्या मंगळवारी 7 ऑक्टोबरला शरद लाड हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचा शरद लाड यांनी स्वतः दुजोरा दिलाय. शरद लाड यांच्या भाजप प्रवेशानं शरद पवार यांच्या राष्ट्रवादी आणि जयंत पाटील यांना मोठा धक्का बसणार आहे. छत्तीसगडच्या विजापूर जिल्ह्यामध्ये 103 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. त्यापैकी 49 जणांवरती 1 कोटी रुपयांचं बक्षीस होतं. सरकारनं प्रत्येक आत्मसमर्पण करणाऱ्या कार्यकर्त्यांना 50,000 रुपयांची मदत केली. माओवाद्यांनी एका गावकऱ्याची हत्या केली. पोलिसांनी ही घटना भीती पसरवण्याचा प्रयत्न असल्याचं वर्णन केलं. ACP Yadav यांनी उर्वरित माओवाद्यांना आत्मसमर्पण करण्याचं आवाहन केलेलं होतं. पाकिस्तान सरकार आणि POK मधील निदर्शकांमधील चर्चा यशस्वी झाली आणि निषेध करणाऱ्या आवामी कृती समितीच्या मते पाकिस्तान सरकारनं त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत. सध्या पाकिस्तान सरकारनं किंवा POK सरकारनं कोणतीही या संदर्भामध्ये अधिसूचना जारी केलेली नाही, ज्यामुळे मुझफ्फराबाद पाकिस्तान POK सीमेवरील कोहला, रावलकोट, मीरपूर बाग आणि कोटली इथं लोक अजूनही संपावरती बसलेले आहेत. 5 ते 7 ऑक्टोबर दरम्यान जम्मू आणि काश्मीरमध्ये खराब हवामानाचा इशारा देण्यात आलाय. त्यामुळे वैष्णोदेवी यात्रा ही 5 ते 7 ऑक्टोबर दरम्यान पुढे ढकलण्यात आली आहे. खराब हवामान आणि भूस्खलनामुळे ही यात्रा वारंवार स्थगित करण्यात आलेली आहे. ऑगस्टच्या अखेरीस झालेल्या एका मोठ्या अपघातामध्ये जीवितहानी झाली आणि तीर्थयात्रा ही बराच काळ स्थगित करावी लागलेली होती. बिहारच्या किशनगंजमध्ये अवघ्या 3 वर्षांच्या चिमुकल्यानं मोठा अपघात टाळलेला आहे. 11,000 व्होल्टच्या विजेच्या तारेला स्पर्श करत असलेल्या आपल्या आईला त्यानं वेळीच सावध केलं आणि एक मोठा अनर्थ टळलाय. ही धक्कादायक घटना CCTV मध्ये कैद झालेली असून सध्या सोशल मीडियावरती चिमुकल्याचं कौतुक होत आहे. बिहारमधील पाटणा इथं भरधाव कारनं रस्त्यावरून जाणाऱ्या युवकाला जोरदार धडक दिली. अपघाताचा थरार हा CCTV मध्ये कैद झालाय. युवक गंभीर जखमी झालेला असून त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. CCTV व्हिडिओच्या आधारे पोलीस आरोपीचा सध्या शोध घेत आहेत.
उत्तर प्रदेशच्या हापूडमध्ये ओव्हरब्रिजवरून ट्रक खाली पडला. या अपघातामध्ये चालक आणि सहाय्यक गंभीर जखमी झालाय. तर ट्रकमधून टाईल्सचं मोठं नुकसान झालंय. चालकाला डुलकी लागल्यामुळे अपघात झाल्याची माहिती आहे. हिमाचल प्रदेशच्या चंबा जिल्ह्यामध्ये एक बस रस्ता खचल्यामुळे अडकलेली आहे. सुदैवाने या बसमधील सर्व प्रवाशांना वेळेत बाहेर काढण्यात आलेलं आहे. सर्वजण सुखरूप आहेत. रस्ता खचल्यामुळे वाहतूक काही काळासाठी मात्र ठप्प झालेली होती. अहमदाबादमध्ये सुरू असलेल्या वेस्ट इंडिज विरुद्धच्या कसोटीचा दुसरा दिवस भारतीय फलंदाजांनी गाजवला. भारताच्या लोकेश राहुल, ध्रुव जुरेल आणि रवींद्र जडेजानं दमदार शतकं ठोकली. त्यामुळे भारतानं दुसऱ्या दिवसाअखेर 5 बाद 448 धावांचा डोंगर उभारलाय. लोकेश राहुलनं 100, ध्रुव जुरेलनं 125 तर रवींद्र जडेजानं नाबाद 104 धावांची खेळी केली. जुरेल आणि जडेजानं पाचव्या विकेटसाठी द्विशतकी भागीदारीसह भारतात भक्कम आघाडी मिळवून दिलेली आहे. दुसऱ्या दिवसाचा खेळ संपलेला तेव्हा जडेजा हे 104 तर वॉशिंग्टन सुंदर 9 धावांवरती खेळत होते. भारताकडे सध्या 286 धावांची भक्कम अशी आघाडी जमा आहे. आणि यासोबतच